हॅलो, हाय, नमस्कार, welcome back to my channel. आणि आजची जी आपली साड्यांची रेंज असणार आहे काठापदराची, ती छान म्हणजे आठशे पन्नास रुपयामध्ये साडी आहे. आणि याचे बॉर्डर लुकसुद्धा बघू शकता, जे हेवी साड्या येतात ना पैठण्या, पैठण्यांची बॉर्डर आहे. आणि छान आपले ट्रेडिशनल जे सिल्क साड्यावर मोराचं डिझाईन असते, मोराचं डिझाईन पूर्ण पदरभर आहे. आणि याचा पदर पदर तर तुम्हाला दाखवत आहे, पूर्ण भरीव आहे, प्लस बुट्टे बुट्टे आहेत. खूप सुंदर कलेक्शन आहे. चार पीस आहे त्याच्यामध्ये, म्हणजे पाच पीस आहे ग्रीन. आणि कलर सुद्धा खूप छान आहे. हा सुद्धा एक पिंक अबोली कलर येतो, तो कलर आहे. ब्लाऊज सुद्धा खूप सुंदर आहे, बारीक असं ब्रॉकेट सारखं आहे आणि काठ येणार त्याला. आणि कलर सुद्धा इतके फाईन कलर आहे, पाच कलरची मॅचिंग आहे आणि रेंज फक्त आठशे पन्नास रुपये आहे. आणि जर तुम्हाला साड्या बुक करायच्या असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपला व्हॉट्सअप नंबर किंवा कॉन्टॅक्ट नंबर देते, तिथे तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. पदर सुद्धा याचा बघत आहे तुम्ही, इतका सुंदर भरीव आहे आणि शाईन सुद्धा खूप छान आहे. आणि बुट्टे पण सुंदर छोटे छोटे बुट्टे दिले आहे, कारण पद पदर याचा ऑलरेडी छान भरीव दिलेला आहे. आणि काठा याचे बघत आहे तुम्ही, पैठणी काठा आहेत. आणि शाईन सुद्धा खूप सुंदर आहे. म्हणजे मला इथे व्हिडिओमध्ये जसं जमलं तसं दाखवत आहे, पण असं प्रत्यक्षात त्याच्यापेक्षाही शाईन आहे साडीला, सुंदर आहे. आणि कापड एकदम स्मूथ आहे, इझी टू वेअर आहे. म्हणजे असं तुम्हाला हार्डनेस नाही जाणार की एखादा जण तुम्हाला लागेल साडी घालायला. तुम्ही स्वतः फोटोज एक पॅटर्नचं मी तुम्हाला लावून देते, वर इथे स्क्रीनवर लावून देते तो मी नंतर. सेकंड याचा कलर आहे बैगनी जांभळा, इतका सुंदर कलर आहे हा सुद्धा. आणि खूप सॉफ्ट कलेक्शन आहे ना. आणि आठशे पन्नास मध्ये इतकी म्हणजे सुंदर रेंज तुम्हाला मिळत आहे, घरी बसल्या पाहायला मिळत आहे. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे काय होणार, मी जेव्हाही साडीचा व्हिडिओ टाकणार नवीन कलेक्शन, त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन येणार आणि तुम्ही ते बघू शकाल. साड्यांचं क कलेक्शन तुम्हाला हे कसं वाटते प्लीज कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. आणि हा सुद्धा कलर बघत आहे तुम्ही, इतका सुंदर कलर दिसत आहे, एकदम फ्रेश कलर आहे. आणि हे पदर तुम्हाला मी याच्यात दाखवत आहे पूर्ण आता. हे बघा, भरगच्च साडीवर पदराचं डिझाईन दिले, छान मोर बनलेले आहे, झाडावर पैठणीचे काठा आहेत, छोटे मोर सुद्धा, फ्लॉवर सुद्धा, पूर्ण डिझाईन्स बनलेली आहे यावर. आणि साड्यांना लटकन आहे त्याच्या, म्हणजे बुंदके कोणी कोणी म्हणतात, त्यामुळे सुद्धा त्या साड्या छान भरीव दिसतात. आणि एक जो कलर आहे हा पॅरेट कलर आहे, हा सुद्धा खूप सुंदर आणि खूप चालते हा कलर सुद्धा. म्हणजे इकडे नागपूर महाराष्ट्रामध्ये तरी हा खूप फेवरेट कलर आहे बहुतेक सर्वांचा, खूप चालतो हा कलर सुद्धा, आता नवीन मध्ये खूप छान दिसतो. आणि याच्यावर सुद्धा ते पदराचं डिझाईन कलर कॉम्बिनेशन इतकं उठून दिसत आहे. आणि काठ खूप सुंदर आहे त्याच्याने, बॉर्डर बुट्टे सुद्धा खूप छान नाजूक छोटे छोटे दिले आहेत.
आणि साड्या नवीन आता आलेलं आहे कलेक्शन, त्यामुळे मी पूर्ण ओपन नाही करू शकत, कारण मग सिल्वट येत असतं. त्यामुळे याच्यामध्ये कसं पेपर फोम वगैरे सर्व अटॅच होऊन येतो पॅकिंग टू पॅकिंग. आणि न्यू न्यू कलेक्शन असल्यामुळे मी सर्व साड्या तर ओपन नाही करून दाखवू शकत. तरी तुम्हाला मी जितक्या जमू शकते तितक्या पूर्ण साड्यांचं व्हरायटीज म्हणजे पूर्ण दाखवते की ब्लाऊज त्याचं पदर कसं येणार. आणि हे याचे चार कलर आहे. एक बॉटल ग्रीन शेवाडी कलर आहे ज्याचे मी फोटोज लावला आहे. तो कलर म्हणजे येतानीच तो विकला, एका कस्टमरला तो खूप आवडला, त्यामुळे तो व्हिडिओत मी दाखवला नाही आहे. फक्त पॅटर्नसाठी तुम्हाला तो फोटोज लावून देत आहे. हे याचे पूर्ण कलर आहे. अबोली आहे, बैगनी कलर आहे, पॅरेट आहे आणि पिंक कलर आहे. आणि हे साडी पूर्ण तुमची अशी येणार डिझाईन. साड्यांना लाईक शेअर सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका. आणि असंच साड्यांचं नवीन नवीन कलेक्शन येत राहणार साड्यांचं. आणि तुम्हाला कोणतं कलेक्शन पाहायला आवडेल पार्टीवेअर वगैरे ते सुद्धा मला सांगू शकता, त्याच्यासुद्धा मी व्हिडिओ बनवणार. आजचा व्हिडिओ इथंच संपतो. Tata bye bye.